बाबासाहेब आंबेडकरांचा प्रामाणिकपणा किती विलक्षण होता म्हणून तुम्हाला सांगू. आज ज्या युगात मी जगतो ते इथे माझ्या ह्याच्यावर पत्रकार असं लिहिलंय, त्याची लाज वाटावी अशा युगात जगतोय. ती कमर्शियल वृत्तपत्र तुम्ही बाजूला ठेवा, ती तर धंद्याकरताच आली होती. आता तर ती पब्लिक रिलेशन PR साठीच काम करतात. आता वृत्तपत्र नावाची संस्था अस्तित्वात नाही. त्या काळामध्ये केसरी पासून ती म्हणजे ज्यांनी आपली भूमिका असलेली वृत्तपत्र होती, नियतकालिक होती, त्यांनी सगळ्यांनी त्या जाहिराती घ्यायला सुरुवात केली होती की समाज विघातक आहेत किंवा समाजाच्या चांगल्या नाहीत. बाबासाहेबांनी कुठचीही जाहिरात अशी घेतली नाही, आयुष्यात घेतली नाही. आणि त्यांनी आपलं वृत्तपत्र डोळ्यासमोर एक एक बंद पडताना पाहिलं, पण त्यांनी ती घेतली नाही, ती तडजोड केली नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही आता केवळ व्यक्ती नाही, ती एक अवस्था आहे. गौतम बुद्ध, बुद्ध ही अवस्था आहे. अर्थात कोणी सगळे बुद्ध होणार नाहीत हे यांनाच माहिती आहे, पण बुद्धत्वाकडे जाण्याचा प्रयत्न करतो आपण. माणूस होऊन बुद्धत्वाकडे जाण्याचा जसा प्रयत्न करतो तसा डॉक्टरांकडे जाण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. आणि तो प्रयत्नाची सुरुवात किंवा घोषणा सुद्धा मला माणसांमध्ये दिसत नाही. बाबासाहेब आंबेडकरांचा प्रामाणिकपणा किती विलक्षण होता म्हणून तुम्हाला सांगू. आज ज्या युगात मी जगतो तिथे इथे माझ्या ह्याच्यावर पत्रकार असं लिहिलंय, त्याची लाज वाटावी अशा युगात जगतोय. तर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या डॉक्टरांच्या वृत्तपत्रांच्या किंवा पिरियॉडिकल्सच्या बंद पडण्याच्या मागे मुख्य कारण त्यांच्या जाहिरातीविषयीची भूमिका होती. ते म्हणत असत की जाहिराती ज्या आपल्या तात्विक भूमिकेशी सुसंगत आहेत त्याच घेतल्या जाव्या, अन्यथा वर्तमानपत्र असो नाही तर पिरियॉडिकल असो बंद पडलं तरी चालेल. आणि या भूमिकेनेच त्याने चालवलं आणि बंद पण पडली. त्यांना फार वारंवार कर्ज व्हायची. त्यांचा एक कोलंबिया युनिव्हर्सिटीतला पारसी मित्र होता, तो मदत करत असे आणि त्याच्या वशिल्यामुळे किंवा त्याच्या ओळखीमुळे गोदरेज सुद्धा खूप मदत करत असत. परंतु या छोट्या गोष्टी झाल्या, लागणारा खर्च खूप मोठा असतो आणि त्या वृत्तपत्राचं किंवा त्या नियतकालिकाचं विस्ताराने मोठं म्हणजे एवढ्या मोठ्या समाजापर्यंत पोहोचण्याकरता खूप काम करावं लागतं. आता तर खूप डिजिटलायझेशन वगैरे झालेलं आहे, त्या काळात तर एक गोष्ट छापायला खिळे जुळवण्यापासून खूप गोष्टी करायला लागत असत. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेबांना परवडत नसे हे सगळी गोष्ट, परंतु त्यांनी आपल्या भूमिकेला छेद दिला नाही. उदाहरणार्थ मी सांगतो की त्यावेळेला सगळी वृत्तपत्र बाकी होती. केसरी म्हणजे मी ती कमर्शियल वृत्तपत्र तुम्ही बाजूला ठेवा, म्हणजे ती तर धंद्याकरताच आली होती. आता तर ती पब्लिक रिलेशन PR साठीच काम करतात. आता वृत्तपत्र नावाची संस्था अस्तित्वात नाही. आता ॲडव्हो एडिटोरियल नावाची गोष्ट येते, म्हणजे तुम्ही जे काही संपादकीय वाचता ती कोणाची तरी जाहिरात असते, फक्त त्याला जाहिरात म्हणत नाही, त्याच्यासाठी पण वेगळे पैसे मोजावे लागतात. त्यामुळे आता वृत्तपत्र असं म्हणण्याची काही माझी हिंमत होत नाहीये. तर मुद्दा असा आहे की त्या काळामध्ये केसरीपासून ती म्हणजे ज्यांनी आपली भूमिका असलेली वृत्तपत्र होती किंवा नियतकालिकं होती, त्यांनी सगळ्यांनी त्या जाहिराती घ्यायला सुरुवात केली होती की ज्या जाहिराती समाजविघातक आहेत किंवा समाजाच्या चांगल्या नाहीत, ज्या आपल्या समाजातल्या चांगल्या प्रवृत्तींना खतपाणी घालत नाहीत. बाबासाहेबांनी कुठचीही जाहिरात अशी घेतली नाही, आयुष्यात घेतली नाही. आणि त्यांनी आपलं वृत्तपत्र डोळ्यासमोर एक एक बंद पडताना पाहिलं, पण त्यांनी ती घेतली नाही, ती तडजोड केली नाही. ही तडजोड न करण्याची वृत्ती आहे ना, ती लढण्याची वृत्ती आहे, ते क्रांतिकारकत्व आहे. आणि ते मला अभाव दिसतो त्याचा. आणि तो अभाव जो आहे ना, म्हणजे मी काय सरकारात नाही, माझा सरकारशी संबंध नाही, पुन्हा मी BPT नाही किंवा मला कोणताच अशा प्रकारचं बंधन नाही. मी बोलण्याचं मला स्वातंत्र्य आहे, बोलल्यानंतर काय होईल ते मला माहीत नाही आत्ताच्या परिस्थितीत. परंतु मला ह्या गोष्टीचा फार मी तुमच्याशी शेअर करू इच्छितो की विषाद वाटतो की तुमच्याकडनं अपेक्षा आहेत, मला अपेक्षा त्यांच्याकडनं नाही ज्यांना शोषणच करायचं आहे, ज्यांचं शोषण झालेलं आहे आणि ज्यांना आपल्या शोषणाचा इतिहास माहिती आहे, अशांनी कायम जागरूक असलं पाहिजे आणि कायम लढलं पाहिजे. आणि त्याच्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आजही 132व्या जयंतीला पण आपण नाव घेतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही आता केवळ व्यक्ती नाही, ती एक अवस्था आहे. ती अवस्था अशी आहे की बुद्ध ही, गौतम बुद्ध, बुद्ध ही अवस्था आहे. अर्थात कोणी सगळे बुद्ध होणार नाहीत हे सगळ्यांनाच माहिती आहे, पण बुद्धत्वाकडे जाण्याचा प्रयत्न करतो आपण. माणूस होऊन बुद्धत्वाकडे जाण्याचा जसा प्रयत्न करतो तसं डॉक्टरांकडे जाण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे, त्या अवस्थेकडे जाण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि तो प्रयत्नाची सुरुवात किंवा घोषणा सुद्धा मला माणसांमध्ये दिसत नाही. माणसं सुखी होऊन गेली आहेत, हे भयानक आहे.